मंगलगेटच्या रणजीत तरुण मंडळाने साकारला अयोध्येच्या श्रीराम मंदिराचा देखावा. श्री गणेशोत्सवात स्त्री शक्तीचा जागर करून महिलांचा मान सन्मान. महिलांचा सन्मान करणे हे संस्कार सर्व समाजात रुजले पाहिजेत, शीलाताई शिंदे यांचे प्रतिपादन. शहरातील मंगलगेट सेवा प्रतिष्ठानच्या रणजीत तरुण मंडळानं गणेशोत्सवानिमित्त साकारलेला अयोध्या येथील भगवान श्रीराम मंदिराच्या प्रतिकृतीचा देखावा सर्व भाविकांचं लक्ष वेधत आहे. या गणेशोत्सवात स्त्री शक्तीचा जागर करून मंडळाने महिलांना विविध धार्मिक आणि सामाजिक उपक्रमाचा मान दिलाय. यावेळी डोक्यावर फेटे बांधून मोठ्या संख्येने महिला वर्ग उपस्थित होता. देखाव्याचे उद्घाटन माजी महापौर शीलाताई शिंदे आणि क्रिकेटपटू परमेश्वरी संग्राम जगताप हिच्या हस्ते करण्यात आलंय. या प्रसंगी नगरसेविका अश्विनी जाधव, कांचन सिद्ध, शोभा हुंडेकरी, नीता वाडेकर, विद्या वाडेकर, मनीषा करपे, पूजा वाडेकर, सोनाली भिंगारे, संतोषी वाडेकर, वैशाली वाडेकर, कविता काळे, अमोल काळे, निलिमा भालेकर, संगीता चवालिया, नैना चवालिया, कल्याणी चवालिया आदींसह परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
सेवा प्रतिष्ठानच्या गणपती बाप्पाच्या उद्घाटनाप्रसंगी प्रथम मी गणपती बाप्पांना कोटी कोटी वंदन करते. या ठिकाणी सचिन भाऊनी हा उपक्रम खूप सुंदर राबवला आहे. प्रथम मी खरंच ढोल ताशे इतके
मंगलगेट सेवा प्रतिष्ठानच्या वतीने स्त्री शक्तीचा जागर करून महिलांच्या हस्ते आरती करून सुंदर अशा राम मंदिर देखाव्याचं उद्घाटन इथं केलेलं आहे आणि मंडळाच्या सर्वच कार्यकर्त्यांनी इथं स्त्रियांचा सन्मान करून त्यांना ही संधी उपलब्ध करून दिली की त्यांनी चूल आणि मूल सोडून बाहेर पडून ह्या सर्व गोष्टींमध्ये भाग घेतला पाहिजे. त्याबद्दल मी मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांचं, अध्यक्षांचं आणि उपाध्यक्षांचं खूप खूप धन्यवाद करते आणि सर्व महिलांनी इथं येऊन जो सहभाग नोंदवला त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.